नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ कलाकाराने अचानक या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत राहतील. मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ कलाकार vidhyadhar karmarkar यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अनेक हिंदी मराठी चित्रपटांमधून त्यांनी काम केलं. वृद्धापकाळाने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. मृत्यूच्या वेळी ते शहाण्णव वर्षाचे होते. चित्रपट मालिकाबरोबरच अनेक जाहिरातीत त्यांनी काम केलं होतं. मराठी manoranjan विश्वात त्यांची सर्वात वयोवृद्ध कलाकार अशी ओळख होती. दिवाळीच्या आधी हमखास टीव्हीवर लागणाऱ्या मोती साबणाच्या जाहिरातीत अलाराम काका ही त्यांची ओळख ठसली होती. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली या जाहिरातीमधील अलाराम काका म्हणून ते घराघरात लोकप्रिय झाले. मराठी manoranjan विश्वामध्ये करमरकर आबा म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांनी अनेक हिंदी मराठी चित्रपटात तसे अनेक जाहिरातीत काम केलेले आहे. आबा म्हणून त्यांना संपूर्ण सिनेसृष्टीत ओळखलं जात असे. अनेक हिंदी चित्रपटात ते वडील किंवा आजोबाच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळाले. फक्त चित्रपटच नव्हे तर त्यांच्या जाहिरातीही प्रचंड गाजल्या. त्यांनी Kartik Kartik Kartik, game with Anupam Kher, Dosti Yaariyan Manmarziyaan, Saas Bahu Aur Sensex, lunch box, Ek Thi Daayan Ek villain यासारख्या अनेक सिनेमात त्यांनी भूमिका साकारल्या. तर Indian Oil, Pepsi Gold, Heinz tomato ketchup, Lenovo computers, Asian Paints यासारख्या जाहिरातीत त्यांनी काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते vidhyadhar karmarkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.